श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघणार आहोत गुरुचरित्र वाचायच्या आधी संकल्प कसा सोडायचा, संकल्प काय कसा करायचा ते बघणार आहोत आणि वाचनाची पद्धत, वाचन कसं करायचं, काय करायचं हे सगळं आज संपूर्ण माहिती मी देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजांचे माहिती मिळेल, पारायणाबद्दल माहिती मिळेल. आज आपण गुरुचरित्राची मालिका करतोय त्याची माहिती मिळेल गुरुचरित्राबद्दल. त्याच्यानंतर दिंडोरी प्रणित मार्ग कसा आहे, काय आहे याबद्दल माहिती मिळेल आपल्याला. तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला मिळतील. तर आपण आज बघणार आहोत की संकल्प कसा करायचा. आता गुरुचरित्र वाचनापूर्वी अभिषेक करायच्या आधी जो संकल्प करायचा आहे तो संकल्प कसा करायचा. एक हे घ्यायचं, आपलं तामण घ्यायचं, साहित्य काय घ्यायचं, तामण, एक पळीभांड, नंतर एक फूल, अक्षदा, हळदी कुंकू, या 4-5 गोष्टी लागतील. तामण, पळीभांड, अक्षदा, फूल या आणि हळदी कुंकू हे 5 गोष्टी लागतील. तर पहिले तामण घ्यायचं, आपल्यासमोर हातात थोड्या अखंड अक्षदा घ्यायच्या, बारीक बारीक तुटलेला नाही, अखंड अक्षदा मिळतात बाजारामध्ये. अखंड अक्षदा तांदूळ असतो, तो अखंड अक्षदा घ्यायच्या, त्याला थोडंसं कुंकू लावून घ्यायचं, त्या अक्षदा घ्यायच्या, त्याच्यावर फूल ठेवायचं, फूल ठेवल्यानंतर खाली तामण ठेवायचं, पळी भांड्या शेजारी ठेवायचं, पाणी भरायचं त्यामध्ये. पाणी भरल्यानंतर एक पळी पाणी घ्यायचं, एक पळी पाणी आपल्या हातावर ओतायचं आणि महाराजांपुढे असं ठेवायचं, हात ठेवायचा तामणाच्या इथे, आणि महाराजांना विनंती करायची, आज माझं नाव, आपलं नाव, आता माझं नाव समीर संजय कसरेकर आहे, माझं नाव आपण बोलायचं, नंतर गोत्र बोलायचं. गोत्र जे तुम्हाला माहिती असेल ते, न माहिती नसेल गोत्र तर काश्यप गोत्र बोलायचं. सर काय म्हणायचं, काश्यप गोत्र. आपल्याला गोत्र माहिती नसेल आपलं तर काश्यप गोत्र म्हणायचं आणि गोत्र म्हणायचं, आपलं नाव सांगायचं, आपण कुठे राहतो हे सांगायचं, आणि आपलं राहण्याचं ठिकाण सांगितल्यानंतर आपण काय करतोय हे सांगायचं. आजचा वार बोलायचा, तुम्ही या या दिवशी आज हा हा दिवस आहे, हा हा वार आहे, ही तिथी आहे. तिथी वगैरे माहीत नसेल तर नुसतं वार आणि तारीख म्हटली तरी चालेल. आणि मग म्हणायचं की आज या या दिवसापासून मी 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करत आहे, तर माझ्यासोबत तुम्ही राहा, कुठलंही विघ्न येऊ देऊ नका. हा संकल्प मी सोडतोय किंवा सोडतीये गुरुचरित्र पारायणाचा, तर माझ्याकडून गुरुचरित्र पारायण तुम्ही करून घ्या. आपण करणारे कोण नाही, करता करिता महाराज आहे.
करता करिता तुझी एक स्वामीनाथा, माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. आपण कोण नाहीये, करता करिता महाराज आहे, आपण कोण नाहीये, आपली तेवढी पात्रताही नाहीये, लायकी नाही आपली, आपली पात्रताही नाहीये. त्यामुळे महाराजांना म्हणायचं की तुम्ही माझ्याकडून करून घ्या, कुठलंही विघ्न येऊ देऊ नका. तर संकल्प सोडायचा. संकल्प सोडला की मग मी सांगितल्याप्रमाणे हे अभिषेक करायचा महाराजांचा. अभिषेक झाला की मग वाचन कसं करायचं आता ते सांगतो. वाचन कसं करायचं, एका लयीमध्ये वाचन करायचं. आसन ठेवायचं महाराजांना, आसन विसरायचं नाही. आसन ठेवलं त्याच्यानंतर एका लयीत वाचन करायचं. आता वाचन कसं करायचं, बरेच जो पटपट पटपट वाचून मोकळं होतात. ठीक आहे, असं हे नाहीये पोथी घेतली वाचलं पटपट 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 असं अजिबात वाचायचं नाही. असं ज्यांना तसं करायचं असेल त्यांनी अजिबात गुरुचरित्र करू नका, नाही केलं तरी चालेल. एकदम एका लयीमध्ये शांततेने आपल्याला आवाज येईल असं मनातल्या मनात कधीच गुरुचरित्र वाचू नका, मनातल्या मनात कधीच वाचू नका. मोठ्यांनी गुरुचरित्र वाचायचं, जेणेकरून दुखू दे तुमचे तोंड दुखू दे, गाल दुखू दे, डोकं दुखू दे, सगळं दुखू दे. महाराज आपण कष्ट केल्याशिवाय आपल्याला काय मिळतं का? नाही. दुखू दे ना, काय होतंय, काही होत नाही. महाराज समोर आहेत आपल्या बसलेले, काहीच होत नाही आपल्याला. किती अडचणी येऊ द्या. भले भले लोक असे आहेत की अडचणी खूप आलेले आहेत, पण त्यावर महाराजांनीच मार्ग दिलेला आहे, मार्ग काढलेला आहे. काहीच तुम्हाला अडचण येत नाही, काहीच येत नाही. महाराज सोबत असताना काहीच अडचण येत नाही. व्यवस्थित मोठ्यांदी वाचायचं. जे वाचताय ते तुम्हाला तरी कळलं पाहिजे की आपण काय वाचतोय. त्यात घुसून वाचायचं. नुसतं वाचतोय, बोटं फिरवायची नाही. केंद्रामध्ये काय होतं, स्वामी समर्थ केंद्रामध्ये काय होतं, नुसती बोटं फिरवली जातात. एक जण माईकवर असतो आणि आपण बोटं फिरवतो, डोळे फिरवतो, बोटं फिरवतो. आपल्या डोक्यात काय जाते? काही जात नाही, शून्य. गुरुचरित्राचं काही घरी गेल्यावर विचारलं तर काही येणार पण नाही. आज कुठली कथा झाली हे सांगायचं म्हटलं तरी येणार नाही. तुम्ही 8 दिवसांनी विचार, 15 दिवसांनी ठीक आहे विचारा ते, कारण ती लीला असते महाराजांची, तुम्हाला सांगता येत नाही. पण तुम्ही स्मरण करा त्याचं, दिवसभर स्मरण केलं पाहिजे गुरुचरित्राचं. आपण काय शिकतोय त्यातनं धडा घेतला पाहिजे गुरुचरित्राचा. मी तळमळीने सांगतोय, काकुळतीने सांगतोय, महाराज सांगून घेतायत त्याचा प्रत्येकाने उपयोग करून घ्या. गुरुचरित्र कसं वाचायचं ही महाराजांनी दिलेली हे महाराजांनी सांगितलेलं आहे, त्या आज्ञेनुसार जातोय मी. मी काय माझ्या मनाचं काहीच नाही यामध्ये, किंवा मी माझ्या मनाचं सांगतोय असं काही नाहीये. महाराज सांगून घेता आणि महाराज करताय सगळं.
वाचताना एका लयीत वाचायचं, आपलं मन तिथं पाहिजे, हालायचं नाही. तुम्हाला जर नैसर्गिक क्रियाला चा प्रॉब्लेम असेल तर वाचताना पाणी कमी प्या. थंडीचे दिवस असतील पाणी कमी प्या, पावसाळ्याचे दिवस असतील पाणी कमी प्या, उन्हाळ्याचे दिवस असतील तर पाणी प्या. वाचताना खडी साखर ठेवायची, पाण्याचा ग्लास भरून ठेवायचा किंवा बॉटल भरून ठेवायची, खडी साखर जवळ ठेवायची, खडी साखरेचा तुकडा चघळत राहायचा, जेणेकरून काय होतं, आपण जे वाचतो तोंडाला कोरड पडते, बरोबर? तो एक उद्देश आहे, कोरड पडते, त्यामुळे त्याची एक चघळत चघळत ते आपल्याला बरं वाटतं वाचताना. दुसरं आहे, आपले जे शब्द जे बाहेर पडतायत ते साखरेनी गोडवा येतो त्याला, शब्दाला, त्यामुळे जे शब्द बाहेर पडतायत ते गोड स्वरूपात बाहेर पडतात, मधुर स्वरूपात बाहेर पडतात. म्हणून साखरेचा एक तुकडा, खडी साखरेचा एक तुकडा वाचताना ठेवावा. सारखा सारखा ठेवू नका, मधनामधनं ठेवा. त्याच्यानंतर वाचताना नुसती बोटं फिरवायची म्हणून वाचायचं नाही, उरकायचं म्हणून वाचायचं नाही. वाजले 8 वाजले, मला कामाला जायचंय 9 वाजता म्हणून पटापट पटापट पळाले, तसं करायचं नाही. ते महाराज बघून घेतील, उशीर झाला महाराज बघून घेतील. प्रत्येक ठिकाणी महाराज मदत करतात तुम्हाला. महाराजांना विनंती करायची, महाराज मला बघा उशीर होतोय, काय करू. वाचायचं, आपले नियम सोडायचे नाही. नियम हे महाराजांना खूप आवडतात. तुम्ही नियमाबाहेर गेले की महाराज पण मग दाखवतात नियम त्यांचे, मग असं आहे. त्यामुळे नियम तोडायचे नाही, नियमानुसार करायचं, व्यवस्थित वाचायचं, मोठ्यांनी वाचायचं. गुरुचरित्र श्रवणाचाही खूप मोठा फायदा आहे, खूप मोठा अनुभव आहे. त्यामुळे ज्यांना गुरुचरित्र वाचणं शक्य नाही त्यांच्यासाठी संक्षिप्त गुरुचरित्र आहे, तेही वाचणं शक्य नाही तर नुसतं शेजारी बसून जे गुरुचरित्र वाचतायत त्यांच्या शेजारी बसून जरी ऐकलं तरी खूप मोठा त्याला फरक पडतो, खूप मोठा फरक पडतो. नुसतं ऐकून सुद्धा खूप फरक पडतो. ताकदच तेवढी आहे गुरुचरित्रामध्ये, खूप मोठी ऊर्जा आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे वाचताना एका लयीत वाचा, वाचताना एका लयीत वाचायचं. पहिली जी सुरुवात केली आपण, खूप तुम्हाला मुंग्या ज्या समजा मुंग्या आल्या पायाला, कंटाळा आला वाचताना, त्रास होतोय, बरेच जणांना खूप त्रास होतात, त्रास होतोय, गोमूत्र ठेवायचं समोर, शेजारी गोमूत्राची मी म्हणलं ना बाटली ठेवा, बाटली ठेवली आहे, गोमूत्राची बाटली ठेवायची. ती बाटली कायम आपल्या समोर शेजारीच ठेवायची. जर मुंग्या आल्या पायाला, पाय आखडले, कंबर दुखली, सरळ गोमूत्र शिंपडून घ्यायचं. जिथं तिथं तुम्हाला वाटतंय हातात गोमूत्र घ्यायचं, कमरेला लावून घ्यायचं, कंबर बंद होऊन जाते.
महाराजांना म्हणायचं कंबर खूप दुखती हो महाराज. सगळं महाराजांशी बोला त्या दिवसात. महाराज कसं निवारण करत नाही बघा मग. महाराजांना तुमच्यापेक्षा महाराजांना सगळी तुमच्यापेक्षा महाराजांना काळजी आहे. कारण गुरुचं तुम्ही कौतुक करताय, लक्षात घ्या, गुरुचं कौतुक करणं हे सोपं नाहीये. प्रत्येकाच्या नशिबात हे गुरुचं कौतुक करणं नसतं. त्यामुळे गुरुचं कौतुक ज्यांना करणं जमत नाही त्यांनी नुसतं ऐकलं तरी चालेल. गुरुचं कौतुक म्हणजे काय? गुरुचरित्र वाचणं सोपं नाहीये. त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचरित्र वाचणं येत नाही, हे नशीबवान व्यक्तीलाच मिळतं वाचणं. आणि हे महाराजांच्या काय म्हणतात त्याला, महाराजांच्या इच्छेनुसार असतं. म्हणजे महाराजांची इच्छा असेल तरच, तुमची किती तळमळ असू दे. माझ्या बाबतीत सेम झालेले आहे म्हणून सांगतो, माझ्या बाबतीत सेम झालेले आहे, महाराजांच्या इच्छेनुसार होतं, आपण कोण नाही करणार आहे. त्यामुळे महाराजांवर विश्वास ठेवा आणि शांततेने वाचायचं. काही गडबड नाही आपल्याला. कुठं पळून जायचंय, कुठं पळून जायचंय सांगा बरं, कुठं पळून जायचं नाही. शांततेने एक एक अध्याय, एक एक वाक्य वाचायचं, स्पष्ट वाचायचं, जेणेकरून ते आपल्याला कळेल, समोरच्यालाही कळेल. नाही कोण ऐकणार तरी महाराज ऐकत असतात, दुसरं कोण ऐकत नाही, महाराज ऐकत असतात. 7 दिवसात महाराज भेट देतात कुठल्या ना कुठल्या रूपात, रूपात भेट देतात. जरी प्रत्यक्ष भेट महाराजांनी हे केली नाही तरी 7 दिवसात तुम्ही जे वाचताय, ज्या टायमिंगला वाचताय, ब्रह्ममुहूर्तावर जर वाचायला घेतलं ना, 4:30 पासनं किंवा 4 पासनं 3 ते 3.5 तास लागतात एका सेशनला, म्हणजे एक पूर्ण दिवसाला, पूर्ण एका दिवसाचं पारायणाला. तर 7 दिवसाच्या याला असे प्रत्येक याला 3-3 4-4 दिवस, 3-3 तास 4-4 तास असं प्रत्येक दिवसाला लागतात. तर त्या ह्याच्यामध्ये महाराज येतात, प्रत्यक्ष येतात. आता याचा अनुभव अजून मी तुमची उत्कंठा ताणून ठेवतो बघा, याचा अनुभव आहे माझ्याकडे, तुम्ही पुढच्या भागामध्ये सांगतो कसे महाराज येतात आणि महाराजांना कसं बोलवायचं ते सांगतो. एका ताईंचा अनुभव आहे, सेवेकरी ताईंचा, त्यांनी सांगितलेला अनुभव आहे. आसन ठेवल्यावर काय अनुभव येतो. तर आज एवढंच सांगायचं होतं. मी तळमळीने का सांगतोय, कारण मला प्रत्येकाला गुरुचरित्र वाचवायला म्हणजे वाचावं असं वाटतं, प्रत्येकाचं आयुष्य सुधारावं. ज्यांच्या मनात आत्महत्येचे विचार असतील त्यांनी तर अवश्य वाचा, वाईट विचार असतील त्यांनी अवश्य वाचा.
आपल्याला आयुष्य एकच मिळतंय, त्यात आपल्याला कर्म चांगली करायची आहेत का कुकर्म करायचे आहेत हे आपला प्रश्न, सत्कर्म का कुकर्म हे आपण ठरवायचं आहे. त्यामुळे गुरुचरित्र वाचलं तर तुम्ही आयुष्यात तुम्हाला कुठलेच संकट येणार नाहीत. संकटही आहेतच, पण पाठीशी गुरु उभा राहतो, लक्षात ठेवा. गुरु असता पाठीशी कलिकाळाचे भय नाही. गुरु असता पाठीशी कलिकाळाचे भय नाही. आपल्याला काळही उभा राहत नाही, काळ थांबून राहतो तिथं आपल्यासाठी. एवढी ताकद आहे गुरुमध्ये, दत्तगुरूंमध्ये. आयुष्याचा शेवट दत्तगुरू आहे. त्यामुळे जीवनात कधीही काही असेल, आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्र वाचून बघा. आणि एकदा वाचायला लागल्यावर तुम्ही वाचणार, माझी खात्री आहे. गोडी निर्माण होते. महाराजांबद्दल तेवढी आर्तता पाहिजे फक्त, आणि मनामध्ये महाराजांबद्दल विश्वास पाहिजे, दत्तगुरूंबद्दल. बस, मला मनातली भीती घालवायची. दत्तगुरूंनी एकच सांगितले, मनातली भीती घालवायची आपल्याला. माझे बंधू तेच आहे कार्य त्यांचं, स्वामी महाराजांचं आणि दत्त महाराजांचं, गुरुचरित्राची भीती घालवायची. माझं तेच ध्येय आहे की गुरुचरित्राची भीती घालवायची, जेणेकरून लोक सेवेकरी जास्तीत जास्त गुरुचरित्र वाचतील आणि प्रत्येक संकटातनं बाहेर पडतील. आता काय काय लोकांना बरेच काय म्हणतात अडचणी आहेत, त्याच्याबद्दल पण आपण पुढच्या व्हिडिओत वगैरे बोलू, एक दोन व्हिडिओमध्ये. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.